श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे रविवार येतो, तर ह्या दिवशी एकादशी आहे, आषाढ शुद्ध एकादशी. तर मग ह्या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात. वर्षभरामध्ये महिन्यातून दोन एकादशी येतात, परंतु आषाढी एकादशी ही मोठी एकादशी समजली जाते आणि ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण ह्या एकादशीचं व्रत आपण केलं तर आपण वर्षभरात एकही एकादशी केलेली नसेल तर त्या सगळ्या एकादशीचं पुण्यफळ आपल्याला ही एकादशीचं व्रत केल्यानंतर मिळतं. त्यामुळं ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ह्या एकादशीचं व्रत आपण कसं साजरं करावयाचं, त्यासोबतच हे केल्याने काय होतं, त्याचा उपवास कसा करावा किंवा सेवा कोणत्या कराव्यात, या सगळ्या माहितीचा सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा मैत्रिणींनो, सण म्हटलं की आपण सकाळी लवकर उठतो, लवकर आवरण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच पद्धतीनं आपल्याला एकादशीचं व्रत करायचं असेल तर सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं, आपला प्राथमिक विधी आटोपून झाला की मग त्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचंय, दारावरती हळदी कुंकवाचं स्वास्तिक काढून घ्यायचंय, त्याचं रीतसर विधिवत त्याचं पूजन करून घ्यायचंय. ते पूजन झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचंय. सूर्य आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे आपल्याला दररोज सूर्याला अर्घ्य दिलं तरीही म्हणजे खूप उत्तम गोष्ट आहे. कारण आपण आपल्या आयुष्यामधला महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळं देणं तर योग्य आहेच, परंतु आपल्या धावपळीच्या काळामध्ये बरेच जण वर्किंग वुमेन असतात किंवा घरातही खूप कामं लागतात, त्याच्यामुळे दररोजच आपल्याला सूर्याला अर्घ्य देणं होत नाही. तर अशा वेळेस काही दिवसांचा औचित्य साधून अमावस्या, पौर्णिमा, एकादशी किंवा कुठल्या सणवार यावेळेस आपण सूर्याला अर्घ्य आवर्जून द्यायला हवं. एकादशीचं व्रत करताना सुद्धा आपण मग सूर्याला अर्घ्य द्यायचंय आणि त्यानंतर आपल्या देवपूजेला बसायचंय. दररोजची देवपूजा रीतसर करून घ्यायची आणि ती देवपूजा झाल्यानंतर जर मग आपल्या घरामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल किंवा ती मूर्ती नसेल तर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल, तीही नसेल महाराजांची म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची जर मूर्ती असेल आणि तीही नसेल, म्हणजे ह्या कुठल्याही मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करावायचा आहे. आणि ह्या तीनही मूर्ती तुमच्याकडे नाहीत तर सगळ्यांकडे बालकृष्णाची मूर्ती ही असतेच. तर मग बालकृष्णाच्या मूर्तीवरती जरी अभिषेक केला तरीही चालतं. मग एका प्लेटमध्ये जी कुठली मूर्ती आपल्याकडे आहे ती मूर्ती एका प्लेटमध्ये घ्यायची आणि त्याच्यावरती स्वच्छ पाण्याने अकरा वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत आपल्याला म्हणजे प्रत्येक पाण्याचा चम्मच टाकताना किंवा एका चमच्याने जर तुम्ही पाणी टाकत असाल तर ती धार टाकताना आपल्याला ह्या मंत्राचं पठण करायचंय. तर हे अकरा वेळेस टाकून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला पंचामृत बनवून घ्यायचे आणि मग पंचामृताने सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं अकरा वेळेस आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे.
आणि पंचामृताचा अभिषेक केल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि हा अभिषेक झाल्यानंतर मग त्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन मग ती देवघरात ठेवायची. चंदनाचा टिळा, गंध जे काही तुम्ही वापरता ते त्या मूर्तीला लावायचे, पुष्प व्हायचे, अक्षदा व्हायच्या. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशीपत्र किंवा तुळशीची मंजुळा देवाला व्हायची असते, म्हणजे विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला, श्रीकृष्णाच्या मूर्तीला. मग आता जे काही तुम्ही अभिषेक करण्यासाठी जी मूर्ती वापरलेली आहे त्या मूर्तीला तुम्हाला तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करायचे. पण आवर्जून आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला तोडायचं नाही, कारण वृक्षतोड ही कुठलंही वृक्ष असो ते तोडणं हे चांगलं नसतंच. तुळशीला अनन्यसाधारण एकादशीच्या दिवशी महत्त्व आहे, कारण ती विष्णुप्रिया म्हटली जाते आणि सौभाग्यवर्धिनी आहे. त्यामुळे स्त्रियांनी एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडायचं नाही किंवा मंजुळा तोडायची नाही. आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवा किंवा तुम्ही मार्केटमध्ये आता विकत सुद्धा आपल्याला मिळतं, तर तुम्ही विकत आणून घेतलं तरीही चालतं. जर तुमच्याकडे एकशे आठ असतील तर एकशे आठ तुम्ही ते भगवान विष्णूंचं नाव घेऊन ते तुळशीपत्र समर्पित करायचे. मग ते विठ्ठल रुक्माईची मूर्ती असो, महाराजांची मूर्ती असो का भगवान विष्णूंची मूर्ती असो किंवा बाळकृष्ण असो, कुठल्याही मूर्तीवरती तुम्ही एका ज्या मूर्तीला तुम्ही अभिषेक घातलेला आहे त्या मूर्तीवरती तुम्हाला तुळशीपत्र व्हायचं आहे. भले तुमच्याकडे एकशे आठ नसतील तर एकादशीचा मान करण्यासाठी जर एक तुम्हाला पत्र भेटलं तरीही ठीक आहे, कारण सगळ्यांनीच तुळशी तोडल्या तर आपल्या कुंडीमध्ये तुळस राहणार नाही. त्यामुळे एक पत्र जरी ठेवलं, फक्त भाव शुद्ध असायला हवा. त्यामुळं फक्त एक पत्र ठेवून म्हणजे त्या दिवसाचं विष्णुप्रिय जिला म्हणतात तिला आपल्याला विष्णूला समर्पित करायचंय. त्यामुळे आपण एक पत्र वाहिलं तरी म्हणजे तेवढंच पुण्यफळ आहे आणि एकशे आठ वाहिलात तरी तेवढंच पुण्यफळ आहे. फक्त भाव शुद्ध ठेवा. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणतातच, त्याच्यामुळे आपला भाव शुद्ध असायला हवा. मग तुम्ही एक वहा, एकशे आठ वहा का एक हजार आठ वहा, काही प्रश्न नाही. तर ते तुळशीपत्र आपल्याला भगवान विष्णूंना समर्पित करायचंय. आणि हे झाल्यानंतर एकादशी असल्यामुळे आपल्याला म्हणजे कुठलाही अन्नपदार्थ आपल्याला नैवेद्यासाठी ठेवायचा नाही किंवा वेगळा असा अन्नपदार्थ करायचा नाही. आपण जे उपवासाचं आहे तेच उपवासाचं आपल्याला देवाला ठेवायचं आहे, कारण ह्या दिवशी गाईला किंवा देवांना सुद्धा उपवास असते असं म्हणतात. त्यामुळं एखादं फळ असेल तर ते फळ तुम्ही नैवेद्य म्हणून समर्पित करा. पद्धतीने आपल्याला देवाचं पूजन करून घ्यायचंय. आणि हे पूजन झाल्यानंतर दिवसभरामध्ये जर तुमच्या जवळपास जर कुठं विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल तर तुम्हाला जाणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून जाऊ शकता. आणि जर जाणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही दिवसभर विष्णूंची सेवा करा किंवा माता लक्ष्मीची सेवा करा. त्यासोबतच एकादशी म्हटलं की सगळ्यांना विठ्ठल आठवतो. तो विठ्ठल कुठला तर पंढरपूरचा. एकादशी म्हटलं की पंढरपूरचा विठोबा आपल्या डोक्यात लगेच क्लिक होतो. तर तुम्हाला विठोबाचा एखादा मंत्र येत असेल तर तुम्ही विठू माऊलीचा एखादा मंत्र म्हणा. तुम्हाला भजन वगैरे येत असेल तर तुम्ही ते भजन म्हणू शकता.
दिवसभरामध्ये जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही मंत्राचा जप करा. पण तुम्हाला जर काहीच म्हणजे विठोबाचा कुठला एखादा मंत्र येत नसेल किंवा तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं जेवढं शक्य असेल तेवढं पठण करा. आणि जर तुम्हाला वेळ असेल, तुम्ही वर्किंग वुमेन नसाल, घरीच राहणार असाल किंवा तुमची इच्छा आहे, कारण आपण वर्षभर कुठलीच एकादशी करत नाही पण ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत करायचंय, अशी जर तुमचे मग तुम्ही पुरुष असाल अथवा स्त्री असाल, कुणीही जरी असाल आणि तुम्हाला इच्छा असेल की ह्या दिवशी आपल्याला सेवा करायची तर तुम्ही भगवान विष्णूंचं विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा. मग ते पठण करताना संस्कृतमध्ये असल्यामुळे थोडासा वेळ लागतोच, पण जर तुम्हाला त्याची आवर्तनं जास्त करणं शक्य असेल तर तुम्ही त्याची आवर्तनं जास्त करा. आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करा की मी एकादशीच्या दिवशी अकरा विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करणार आहे किंवा अकरा माळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करणार आहे किंवा जप करणार आहे. त्या पद्धतीनंच तुम्ही संकल्प करून सुद्धा करू शकता आणि संकल्प न करता सुद्धा एकादशीचं औचित्य साधून तुम्ही ह्या सेवा तुमच्या मनाने तुम्हाला जेवढ्या घडतील तेवढ्या तुम्ही करू शकता. पण फक्त मला ह्या दिवशी म्हणजे एवढी सेवा करावयाचीच आहे, मला अकरा वेळेस विष्णू सहस्त्रनामावली म्हणायचंच आहे, मग ते म्हणायचं ते कुठल्या रिदममध्ये म्हणणार तुम्ही, म्हणजे एकदम फास्ट फक्त म्हणायचं म्हणून बोटं फिरवायचे आणि म्हणायचं असं म्हणायचं असेल तर कृपया करून तसं म्हणू नका. भले तुम्ही एकच वेळेस विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा, तुम्ही एकच माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एकच माळ करा, परंतु अगदी शांत मनानं, स्थिर मनानं आणि देवाशी एकरूप होऊन, देवाला देवाला लीन होऊन आपल्याला ह्या सगळ्या सेवा करावायच्या आहेत. करावयाच्या म्हणून कुठल्या सेवा करावयाच्या नाहीत, तर आपण देवाचे आहोत, देव माझा मी देवाचा हा भाव जर तुमच्या मनात असेल तर तुम्ही थोडीशी जरी सेवा केली तरीही ती परमेश्वराच्या चरणावर लीन होते किंवा परमेश्वराच्या चरणामध्ये समर्पित होते. परंतु फक्त करायचं म्हणून घाईघाईमध्ये एवढी झालीच पाहिजे, एवढी करणारच आहे, मग ह्या उद्देशानं न करता फक्त एकच भाव ठेवा, देव माझा मी देवाचा, या पद्धतीने तुम्हाला सेवा करावायची आहे. त्यानंतर मग आता हे व्रत झालं पूजेचं, हे आपली पूजा झाल्यानंतर मग प्रश्न येतो ते आता व्रत केले म्हणजे उपवास आहे, तर ह्या उपवासाच्या दिवशी आपण काय खायचंय? शक्यतोपर्यंत आपण उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी खातो, भगर खातो. तर बरेच जण, काही जण साबुदाण्याची खिचडी वर्ज्य करतात तर काही जण भगर खात नाहीत. मग आता प्रत्येकांचं वैयक्तिक असो किंवा त्यांच्या त्यांच्या भागामध्ये जे खाल्लं जातं ते पदार्थ खातात. परंतु माझ्या माहितीनुसार किंवा मला असं सांगावं असं वाटतं की जर एकादशीचा उपवास करायचा असेल तर, कारण आपण वर्षभरात एकही एकादशी करत नाही आणि आपल्याला ही एकादशी करायची आणि आपल्याला सगळ्या एकादशीचं पुण्यफळ पाहिजे असेल तर आपण फक्त फळं खाऊन उपवास करायचा आहे. मग आता ते तुम्ही तुमची शरीरयष्टी कशी आहे ते पहा. कारण शेवटी ग म्हणजे सांगणाऱ्यांनी सांगितलं आणि ऐकणाऱ्यांनी त्यांचं ऐकावं म्हणून ऐकावं असं नाही, तर आपल्या शरीराचा विचार करायचा आहे. आपली शरीरयष्टी कशी आहे, आपल्याला पेलल का किंवा आपल्याला झेपेल का उपवास. कारण संध्याकाळी सुद्धा आपण इतर उपवास दिवसभर धरतो आणि संध्याकाळी सोडतो, परंतु हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडावायचा असतो. रात्री सुद्धा आपल्याला जेवण करायचं नाही, तर तो आपल्याला पेलेल का या गोष्टीचा सुद्धा विचार करायचा आहे. आणि जर तुम्हाला उपवास पेलत असेल तर अशा वेळेस मी काही न खाता सुद्धा उपवास केला तरीही चालतो. आणि जर तुम्हाला खाऊन उपवास करायचा असेल तर निश्चित तुम्ही खाऊन सुद्धा उपवास करू शकता. बरेच जण निर्जला एकादशी धरतात की म्हणजे पाणी सुद्धा पित नाहीत, अशा पद्धतीने सुद्धा उपवास करतात, पण ते त्यांच्या शरीराला शक्य होतं मग ते करतात. त्यांनी करतात म्हणून आपण करावंच असं नाही, तर आपल्याला पेलत असेल तर निश्चित तुम्ही पण करू शकता. तर आपण शक्यतोपर्यंत फलाहार घ्यायचा आहे, कंदमुळं खायची आहेत. आता कंदमुळं म्हटलात तर तुम्ही म्हणाल की कंदमुळं कुठं भेटणार, ते एवढी महाग असतात, मग दिवसभर आपल्याला पोट भरेल इतकं खायला म्हणजे अन्न होईल का, ते शक्य आहे का? तर कंदमुळे याचा अर्थ फक्त कंदमुळ म्हणजे ते फळ नाही, तर जी कंदफळं असतात जसं की बटाटा, रताळी, भुईमुगाच्या शेंगा, ज्या जमिनीमध्ये जी फळं येतात त्याला कंदमुळं असं म्हटलं जातं. तर ही फळं तुम्ही खायची आहेत. त्यासोबतच तुम्ही केळी खा, सफरचंद खा, जे आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि जे आपण घेऊ शकतो अशा प्रकारची कुठलीही फळं खा. भले तुम्ही म्हणजे फक्त उपवास आहे निराहार उपवास करू नका, म्हणजे काही न खाता पिता उपवास करू नका, कारण शरीरामध्ये आपल्या माझी आजी अशी सांगायची की आपल्या पोटामध्ये कर्मी किडे असतात, ते कर्मी किडे जे आपण उपवास केला तर ती मरतात आणि त्याचं पातक आपल्याला लागतं, मग उपवास धरून काय फायदा. तर बरोबर आहे, आपल्या शरीरामध्ये सुद्धा सूक्ष्म जीवाणूंचा वास असतो आणि आपण काही न खाल्ल्यामुळे त्यांना सुद्धा इजा पोहोचते आणि ते आपल्या शरीरासाठी सूक्ष्म जीवाणू आवश्यकच असतात, त्यांचं सुद्धा पतन होता कामा नये, त्यामुळं म्हणजे ते सुद्धा आपल्या शरीरात नष्ट होता कामा नये, म्हणून सुद्धा आहार मिळायला हवा. आपल्या उपवासामुळं ती जीवहत्या आपल्याकडनं घडू नये, त्यामुळं आपल्याला म्हणजे काहीतरी फलाहार हो, काही का असं ना काहीतरी खाऊन आपण उपवास करायचा आहे. ज्याला उपवास करायचा नाही, ज्यांना शक्य आहे त्यांना करू देत, परंतु एक माझं वैयक्तिक मत आहे की उपवास करतोय आपण, देवधर्म करतोय, तर आपल्याकडून कुठलीही जीवित हत्या व्हायला नाही हवी. आणि लहानपणापासून आजीकडून असं असं ऐकल्यामुळं ते आज मनाला सुद्धा पटतं, मग त्यामुळं ज्या गोष्टी आपल्या मनालाही पटतात त्याही गोष्टी करायला हव्यात. लोक सांगतात म्हणून नाही, तर काही गोष्टी आपल्या मनालाही पटायला हव्यात, त्यानुसार सुद्धा आपण वागायला हवं. म्हणजे कुठलेही नियम हे काही एका बॉन्ड पेपरवरती लिहिले तर ते सगळ्यांनी फॉलोच करायचे असं नाही. आपल्या शरीराला जो म्हणजे सहन होतं त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. फक्त सेवेला जास्त महत्त्व द्यायचे. आपण उपाशी राहून सेवा व्यवस्थित करू शकत नाही, त्यामुळं आपल्याला सगळ्यात जास्त सेवेला महत्त्व द्यायचे. आपल्याकडून जास्तीत जास्त नामस्मरण झालं पाहिजे, जास्तीत जास्त सेवा घडल्या पाहिजेत. मग विष्णूंच्या सेवा असो, माता लक्ष्मीच्या सेवा असो, कारण मी तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितले, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला आमंत्रणाची गरज नसते. त्यामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणात एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यांची जी विष्णुप्रिया तुळस आहे त्या तुळशीची सेवा करायची आहे. कारण ते तुळस त्या दिवशी आपल्याला तुळशीला सुद्धा जल म्हणजे आपण दररोज तर तुळशीला जल समर्पित करतोच, परंतु ती विष्णुप्रिया आहे त्यामुळे त्या दिवशी आपल्याला त्या विष्णुप्रियेचं सुद्धा पूजन केलं तरी चालतं. फराळ वगैरे झाल्यानंतर जर त्या दिवशी तुमच्या जवळपास जर विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात निश्चित जाऊन दर्शन घ्या. बरेच जण पंढरपूरला जातात, कारण वारकरी म्हटलं की आणि एकादशी म्हटलं की त्याचं समीकरण लगेच लक्षात येतं की पंढरपूर. तर प्रत्येकांना पंढरपूरला जाणं शक्य नसतं, पण माझं वैयक्तिक मत असं आहे की कारण आषाढी एकादशीला पंढरपूरला मोठी यात्रा असते आणि तिथं लाखों लोक असतात. मग अशा गर्दीमध्ये जाऊन दर्शन घेण्यापेक्षा एक माझं वैयक्तिक मत असं आहे की आपण आषाढी एकादशीच्या आधी किंवा नंतर आपल्या सोयीनुसार कधीही जाऊन आपण व्यवस्थित दर्शन घ्यायचं की जेणेकरून त्या दर्शनाचं आपल्याला समाधान मिळेल. घाई गर्दीत म्हणजे लोटालोटीमध्ये जाऊन दर्शन घेण्यापेक्षा समाधानकारक दर्शन मिळणं हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळं फक्त दिवसाचं औचित्य साधून मंदिरात जाण्यापेक्षा तुम्ही त्या दिवसाचं औचित्य साधून घरात मोठ्या प्रमाणात सेवा करा. शक्य असेल तर तुम्ही जाऊ शकता, शक्य नसेल तर मनात आणायचं नाही की सगळी लोक पंढरपूरला गेली पण मला जाणं शक्य झालं नाही, मला विठोबा कधी भेटणार. विठोबा तुम्ही घरात सेवा करा, विठोबा तुम्हाला घरीच भेटण्यासाठी येईल. त्यामुळं असं मनात कुठलीही द्विधा मनस्थिती आणायची नाही. जर तुमच्या जवळपास एखादं असेल विठ्ठलाचं मंदिर तर तुम्ही निश्चित दर्शनासाठी जाऊन येऊ शकता. तुम्हाला रस्त्यात कुठं वारकरी कोणी भेटले तर अशा वारकऱ्यांना तुम्ही दान करा, कारण दानाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्व आहे. कारण असं म्हणतात दान केल्यानंतर म्हणजे आपल्या वाईट वेळेमध्ये हे दानच आपल्याला आडवं येतं. त्यामुळं जे यथाशक्ती जे काही आपल्याला शक्य आहे, जर तुम्हाला बाहेर कोणी दिसले वारकरी जे पंढरपूरला जात आहेत किंवा एखादे दिसले वारकरी जे पंढरपूरचं दर्शन करून एकादशीच्या दिवशी वापस येत आहेत किंवा द्वादशीच्या दिवशी तुम्हाला भेटले तर अशा वेळेस तशा वारकरी लोकांना जर तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती जे काही असेल तर त्यांना खाण्यापिण्याच्या गोष्टी दान करा. खायच्या गोष्टी जरी तुम्हाला देणं झालं नाही, फळं किंवा काही खायला देणं झालं नाही तर अशा वेळेस तुम्ही पाणी दान करा, कारण जलदान हे सुद्धा खूप मोठं दान आहे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जेवढं सेवेला महत्व आहे तेवढंच दानधर्माला सुद्धा महत्व आहे. त्यामुळं दान सुद्धा आपण यथाशक्ती काहीतरी म्हणजे आपण खूप खात असाल तर त्यातला चतकोर भाग तरी आपण इतरांना इतरांच्या मुखी द्यावा, म्हणजे ते दान आपल्याला कधीही आडवं येतं. म्हणजे आपल्याला आपल्या वाईट काळामध्ये तारून नेण्यासाठी हे दानधर्म खूप महत्वाचं आहे. म्हणून शक्य असेल तर दानधर्म करा. आणि काही शक्य नाही झालं तरी सुद्धा म्हणजे घरामध्ये जे कोणी येईल त्याला उपवाशी न पाठवता काहीतरी खाऊ घालून पाठवा. हे खूप पंक्तीच वाढल्या पाहिजे, हजारो लोक जेवली पाहिजे असं दान नाही, जसं शक्य आहे त्या पद्धतीनं एक पात्र का होईना ते दान आपण दिलं तरी ते खूप मोलाचं आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला एकादशीचा दिवस साजरा करायचा आहे. आणि ज्या लोकांना म्हणजे आर्थिक समस्या आहेत, म्हणजे खूप टोकाची भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे आणि म्हणजे सतत सारखं त्यांच्या संसारामध्ये आर्थिक अडचणी भेडसावतात. तर अशांनी एकादशीच्या दिवशी रात्री बारा वाजता, म्हणजे एकादशी रविवारी आहे सहा जुलै रोजी, तर सहा जुलैच्या रात्री बारा वाजता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचंय. मग त्याची तुम्ही जेवढी शक्य झाली तेवढी आवर्तनं घ्या, म्हणजे जेवढी तुमची समस्या मोठी तेवढी तुम्ही आवर्तनं घेतले तर निश्चित तुम्हाला त्याचा फळलाभ होतो. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रात्री बारा वाजता एकदाच उठून जरी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण केलं तरी बऱ्यापैकी आपल्याला चांगले परिणाम पाहायला भेटतात. ज्यांच्यावरती खरंच आर्थिक समस्या आहेत त्यांना निश्चित त्याचा लाभ होईल. माझा तरी अनुभव आहे, कारण माझा अनुभव म्हणजे मी वैयक्तिक रात्री बारा वाजता उठून केलेलं नाही, परंतु मी असं माझ्या डोळ्यासमोर काही लोकांचं पाहिलेलं आहे, त्यामुळं निश्चितच याचा फायदा होतो. तर तो तुम्ही सुद्धा अनुभवा. मी सुद्धा कदाचित म्हणजे ज्यावेळेस योग येईल त्यावेळेस मी सुद्धा अनुभव घेईल याचा. पण आता जर तुम्हाला शक्य असेल आणि तुम्ही खूप अडचणीत असाल तर तुम्ही ही सेवा करा, तर निश्चित तुम्हाला फलप्राप्ती होईल. तर अशी ही एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व असणारा दिवस आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हा दिवस घालवायचा आहे आणि पूर्ण वर्षभरातल्या सगळ्या एकादशीचं फळ आपल्याला ह्या एकादशीचं व्रत केल्याने मिळतं, त्यामुळं ते फळ सुद्धा प्राप्त करून घ्यायचे. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण खूप महत्त्वाची आहे. ज्यांना काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी ही मोलाची ठरू शकते, म्हणून हा व्हिडिओ बनवायला घेतला मी. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.